Congress प्रणित NSUI विद्यार्थी संघटनेतर्फे नोकऱ्या द्या नाही तर भत्ता द्या, महाविद्यालय निवडणुका सुरू करा आदी विविध मागण्यांसाठी हजारो पदाधिकारी नागपूरच्या दिशेने मोर्चासाठी रवाना झाले. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात या मागण्या जोरदारपणे मांडण्यात येणार आहेत. अमरावती जिल्ह्यातील तब्बल 3000 पदाधिकारी या मोर्चात सहभागी होत असून विद्यार्थ्यांच्या मूलभूत मागण्यांकडे सरकारचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आला आहे. कौशल्य विकास योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 10,000चा भत्ता देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. मात्र हे आश्वासन अद्याप पूर्ण न झाल्यामुळे विद्यार्थ्यांची फसवणूक झाल्याचा आरोप NSUIचे जिल्हा पदाधिकारी संकेत कुलट यांनी केला. अमरावती शहरातून युवक काँग्रेसचे निलेश गुहे, नितीन काळे, संकेत कुलट तसेच इतर हजारो पदाधिकारी मोठ्या संख्येने अधिवेशनाच्या दिशेने रवाना झाले.
महाराष्ट्र प्रदेश NSUIतर्फे नागपूर येथे चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनावर संपूर्ण NSUIचे विदर्भातील लोक आणि महाराष्ट्रातील लोक मिळून, विद्यार्थी मिळून विधानसभा घेरावचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये सदर आंदोलनाची सदर मुख्य मागणी ही नोकरी द्या नाहीतर भत्ता द्या अशी आहे. फडणवीस सरकारने सत्तेत येण्याच्या आधी मागील त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी वचन दिलं होतं की दरवर्षी 10,000 रुपये विद्यार्थ्यांना जर भत्ता दिला नाही तर देण्यात येईल म्हणून कौशल्य विकास अंतर्गत, परंतु तसं कुठेही झाल्याचं एक वर्षात आढळून आलेलं नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि दुसरी मागणी म्हणजे आपले कॉलेज इलेक्शन्स 2014पासून बंद झालेले आहेत. विद्यार्थी चळवळ कुठेतरी संपवण्याचं काम फडणवीस सरकार, RSS, BJPच्या माध्यमातून होत आहे. हे थांबलं पाहिजे आणि कॉलेज इलेक्शन्स पुन्हा चालू झाले पाहिजे, ही मागणी आणि याच्या व्यतिरिक्त इतर काही मागण्यांच्या अनुषंगाने आज हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. अमरावतीतून जवळपास 200 ते 300 विद्यार्थी याच्यासाठी रवाना होत आहेत. 3000 विद्यार्थी जवळपास धडकणार आहेत संपूर्ण विदर्भातून. पूर्ण नाही झाल्यास आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल आणि येणारं याच्यापेक्षा मोठा मोर्चा हा मुंबईमध्ये काढण्यात येणार आहे.